नंदुरबार तालुक्यातील वडबारे जवळील धरणात असलेला पाण्याचा अल्पसाठा, आक्राळे शिवारातील कोरडा असलेला बंधारा. आक्राळे परिसरासह तालुक्याच्या पूर्व भागातील धरणात पाण्याचा अल्पसाठा, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. नंदुरबार तालुक्यातील आक्राळे परिसरासह तालुक्याच्या पूर्व भागात लहान मोठे बंधारे धरणामध्ये सध्या केवळ अल्प पाणीसाठा उपलब्ध असून पावसाचा जोर कमी असल्याने पाणीसाठा वाढलेला नाही. परिणामी खरीप हंगामातील पुढील पिकांच्या टप्प्यांवर पाणी टंचाईचं संकट ओढवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आज आक्राळे परिसरात मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावल्याने कापूस, भुईमुंग, मिरची, कांदा, बाजरी, मूग, उडीद या खरीप पिकांना जीवनदान मिळाले असले तरी हा परिसर वगळता तालुक्याच्या पूर्व भागात अद्यापही पावसाने दडी मारली आहे. यामुळे शेतकऱ्यांची पावसाकडे नजर लागली आहे. बंधारे धरणातील साठा कमी असल्याने पुढील काळात सिंचनासाठी पाण्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. पावसाने वेळेवर हजेरी लावली नाही तर पिकांची वाढ खुंटण्याची आणि उत्पादनात घट होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांच्या मनात चिंतेचं व भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. तालुक्यातील पूर्व भागात वरुण राजा रुसलेला असून पाऊस सदृश वातावरण असून मात्र पाऊस हुलकावणी देत आहे. शिवाय कमी पावसामुळे विहिरी व कुंपणलिकेच्या पाण्याच्या पातळीत फारशी वाढ झालेली नाही. यामुळे रब्बी हंगामाच्या लागवडीवर मोठा परिणाम होऊ शकतो. पावसाने साथ दिल्यास परिस्थिती सुधारेल अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहेत. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी काशीनाथ रजाळे, आक्राळे.